नमस्कार मित्रांनो, सर्वांची आवडती स्टार प्रवाहावरील मालिका म्हणजेच आई कुठे काय करते. तर या मालिकेने 5 वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन करून आता पूर्णविराम घेतला आहे. मात्र या मालिकेमध्ये मुख्य नायिकेची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजे अरुंधती. अरुंधती म्हणजे मधुराणी प्रभुवलकर. हिने तिच्या चाहत्यासोबत एक गोड न्यूज शेअर केली आहे. आई कुठे काय करते ही मालिका संपल्यानंतर मधुराणीने लगेचच इन्स्टावरील चाहत्यांचे आभार मानले आणि एक गोड बातमी दिली. तसेच लाईव्हला या शेवटी मधुराणीने तिच्या चाहत्यासाठी आनंदाची बातमी दिली. अभिनेत्री म्हणाली, अरुंधतीचा प्रवास थांबला असला तरी आपली नव्या भूमिकेतून भेट होईल. तर अरुंधतीला तुम्ही आणि मी पण मिस करेल, पण मधुराणीला तुम्हाला मिस होऊ देणार नाही, कारण अभिनयाची मला आवड असल्यामुळे मी कधीच मालिका सोडणार नाही. त्यामुळे आपण नव्या मालिकांमध्ये भेटत राहू. मी नव्या प्रोजेक्टची लवकरच घोषणा करेल, असं मधुराणी म्हणाली. माझ्या नव्या प्रोजेक्टला असंच भरभरून प्रेम द्या, अशी विनंती मधुराणीने केली. मधुराणीने हिट देताच तिचे चाहते देखील प्रचंड आनंदी झाले. तर तिला नव्या भूमिकेत पाहण्यास प्रेक्षक उत्सुक आहेत. तर मधुराणी प्रभुवलकर नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार असल्याचं सांगितलं आहे. तर तुम्हाला मधुराणी प्रभुवलकर आवडते का आणि तिने साकारलेल्या पात्राबद्दल काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून आमचा आनंद द्विगुणित होईल. तोपर्यंत धन्यवाद.